जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर बांधवांनो, की हैदराबाद ग्रॅज्युएटचा म्हणजे किती फायदा आपल्याला तर झालाय झालाय, पण आपल्याबरोबर गोरगरीब लोकांना म्हणजे बंजारी समाजाला सुद्धा झाला आहे. कारण की आपला संघर्ष इतका लहान नव्हताच, कारण की आपल्या कितीतरी बांधवांनी बलिदान दिले किंवा कितीतरी माता माऊलींच्या कपाळावरचं कुंकू पुसले, कितीतरी विद्यार्थ्यांनी सुद्धा एका एका मार्कावून गेल्यामुळे स्वतःचं जीवन संपवलं आहे. आणि ह्या संघर्ष कितीतरी दिवसापासून चालू आहे. आणि दादांनी पण इतके उपोषण केले आणि आपण पण त्यांना खंबीरपणे पाठिंबा दिला. तिथल्या माता माऊल्यांनी गोळ्या छातीवर झेलल्या की म्हणजे हा संघर्ष इतका आहे की ते शब्दात सांगता येत नाही आणि मांडता येणार नाही. आणि आयत्या पिठावर रेगोट्या म्हणल्यासारखं हा धन्या मुंडे तिथं सभा घेऊन काय सांगायला लागलाय त्याच्यात की बंजारी समाजाला मी आरक्षण मिळवून देणार आणि मागं सरकणार नाही. अरे तुझी काय त्यांनी लायकी काढली? आणि तिथं सांगताय की बंजारा आणि वंजारा एक आहे म्हणून. त्यांनी बरं ती बरं तुला तसंच जाऊ दिलं, तर त्या बांधवांनी आवाज उठवला की वंजारा आणि बंजारा एक नाही. कारण की असंच गोपीनाथ मुंडे साहेबाच्या काळात देखील सुद्धा असंच वंजारा आणि बंजारा एक आहे म्हणून आमचं 2.5% आरक्षण ह्या वंजारी समाजांना देण्यात आलं आणि आम्हाला आरक्षणापासून वंचित ठेवण्यात आलं. तर ते संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलाचे आभार मानतात आणि त्यांचे कौतुक करतात की ह्या व्यक्तीमुळं आमच्या ग्रॅज्युएट नोंदी निघाल्या आणि आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला भेटलं. अरे असं जाऊन वा वा करा म्हणण्यापेक्षा त्यांच्या तोंडून यावं लागतंय की बाबा ह्या ह्या व्यक्तीनं असं असं काम केलं म्हणून. आज खरंच जसं छत्रपती शिवाजी महाराज सगळ्या 18 पगड जाती असतील, 12 बलुतेदार असतील, सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालले आणि प्रत्येकाला एक न्याय दिला, त्याचप्रमाणे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटीलसुद्धा हे आमचे असंच काम करतात आणि त्यांचे लढावे मावळे म्हणून आम्ही त्यांच्या खंबीरपणे पाठीशी उभा आहोत. जिथं अन्याय होतंय त्या अन्यायाला वाचा 100% आम्ही फोडणार ना. आम्ही कुणाला भेट नाही ना आम्ही कुणाला घाबरत नाही. कारण की 10 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगलेलं चांगलं, हे आम्हाला आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे शिकवण आहे. आणि कुणाच्या पुढे झुकायचं नाही आणि कुणाच्या पुढे वाकायचं नाही, मरण आलं तरी ती पत्करायचं, हे आमच्या छत्रपती संभाजी महाराजांनी आम्हाला शिकवण दिली. त्याच्यामुळं आम्ही ना कुणापुढे झुकत नाही ना कुणापुढे वाकत नाही आणि सर्व समाजांना आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करतो. प्रत्येक गोरगरिबाच्या महाग पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहण्याचा प्रयत्न करतो. आम्ही कुणाला आरक्षण भेटू नये म्हणून आम्ही कधी कुणावर कधी मोर्चा काढला नाही, कधी कुणावर अन्याय केला नाही. पण हाच छगन भुजबळ ही की मराठी समाजाला आरक्षण भेटू नये म्हणून मोर्चा काढते किंवा मग आमच्या विरोधात हाकेला उपोषणाला बसवते, किती काय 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 कारनामे केले. पण शेवट विजय हा सत्याचाच असतो आणि विजय हा आमचा झाला आणि आमचा होणार. कारण की गोरगरिबाचा सगळ्याचा आम्हाला आशीर्वाद आहे आणि सगळ्या प्रत्येक जाती जमातीतील बांधवांच्या पाठीशी आहेत. तरीसुद्धा मला ह्या माता माऊल्यांना सांगायचं आहे की माता माऊल्यांनो, तुम्हीसुद्धा तोंड उघडायला शिका, तुम्हीसुद्धा बोलायला शिका. प्रश्न हा आपल्या जातीचा आहे, आपल्या लेकीबाळाचा आहे. आज आपल्या लेकीबाळावर ही नालायक कुत्रे बोट उचलायला लागलाय लक्ष्मण हाके नासक्या तोंडाचा.
आणि आपण शांत बसून चालणार नाही, कारण की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार ठरतोय, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं आणि धडाडीनं ह्या प्रश्नाची उत्तर प्रत्येकाने द्यावी. ज्यांना व्हिडिओ काढणं जमत नसेल त्यांनी कमेंटमध्ये त्याची लायकी त्याला दाखवून द्यावी. ज्यांना बोलणं होत असेल त्यांनी बोलून दाखवावं. ज्याच्या त्याच्या परीनं प्रत्येकाच्या अंगात काही ना काही गुण असते, प्रत्येकाने त्या गुणामार्फत त्याची लायकी त्याला दाखवून द्यावी. पण तो जो कुठे बी दिसेल ना त्याला मी चप्पल न सडकल्याशिवाय सोडणार नाही, ही माझा शब्द आहे बांधवांनो. आणि त्यातून आणखीन मला सांगायचं आहे की बंजारी बांधवाला की तुम्ही सावध राहावा. तुमच्याच व्यासपीठावर येऊन तुम्हाला सांगितलं की वंजारा आणि बंजारा एक आहे आणि तुमच्या ताटातला घास काढून घ्यायची ह्या जी अवलाद आहे, कारण की आमच्यासोबत बी त्यांनी तसंच केलं की आम्ही वसरी दिली की ह्या छगन भुजबळ असेल, ती म्हणतात ना बामणानं दिली वसरी हळूहळू पाय पसरी, तर हळूहळू त्यानं पाय बी पसरलं आणि आता आम्हालाच म्हणतं की तुम्ही कोण आणि कुठले आणि कसं म्हणून. हे शब्द त्याला शोभत नाहीत. पण शेवट आम्ही आमच्या संघर्षावर आणि आमच्या मनगटावर आणि आमच्या जिद्दीवर आमचा विश्वास होता आणि ते आम्ही मिळवून दाखवलं. तर बंजारी समाजाच्या पाठीशी ही मराठा समाज खंबीरपणे उभा आहे. बांधवांनो, तुम्ही संघर्ष करा, लढा आणि तुमच्या हक्काचं आरक्षण तुम्ही मिळवा. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, कोटी कोटी मराठा.